पिंपरी चिंचवडमधील मुख्य रस्त्यावरील खड्डे नीट न बुजवणाऱ्या पालिकेच्या 26 कनिष्ठ अभियंत्यांना नोटीस. पिंपरी चिंचवड महापालिकेचे खड्डे व्यवस्थापन प्रणाली अंतर्गत पॉटहोल मॅनेजमेंट विकसित. नाशिकच्या फर्नांडिसवाडी भागामध्ये दोन टोळ्यांमधील वादातून हवेत गोळीबार. दोन्ही गटांकडून 15 ते 20 राऊंड फायर. एका गटाची बाजू मांडणाऱ्या वकिलाच्या घरावरही दगडफेक. अहिल्यानगरच्या कोतवालीत दोन सराईत गुन्हेगारांना अटक. 4 पिस्तूल, 2 मॅगझिन, 34 जिवंत काडतुसांसह 3 मोबाईल आणि एक चारचाकी वाहन जप्त. धाराशिवमध्ये आई आणि मुलाकडून पोलीस स्टेशनमध्येच आत्महत्येचा प्रयत्न. खासगी सावकाराविरोधात तक्रार पोलिसांनी न घेतल्यानं विष प्राशन केल्याची माहिती. धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहात सापडलेल्या रोकड प्रकरणी दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे न्यायालयाचे आदेश. अनिल गोटेंची माहिती. बीडमधील माजलगाव नगरपालिका मुख्याधिकाऱ्याला 6 लाखांची लाच घेताना पकडलं. छत्रपती संभाजीनगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. भिवंडीतील साविंद्रा अवचितपाडा इथं हातात तलवार घेऊन एकाचं दहशत माजवण्याचा प्रयत्न. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांकडून व्यक्तीचा शोध सुरू. पुण्याच्या दौंड तालुक्यातील केडगावात नवरा बायकोच्या भांडणात 11 महिन्यांच्या बाळाचा मृत्यू. बायको नवऱ्याला त्रिशूळ मारत असताना ते बाळाला लागल्यानं मृत्यू झाल्याची माहिती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भायखळा तालुका अध्यक्ष सचिन कुर्मी हत्या प्रकरणी चौकशीसाठी SIT स्थापन. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची माहिती. नाशिक मुंबई महामार्गावर मुंडेगाव फाट्याजवळ भीषण अपघात. चारचाकी गाडीवर कंटेनर उलटला, चौघांचा मृत्यू.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.